नंदुरबार येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन. सविस्तर वृत्त असे की मराठी माणसाला मराठी असल्याचा स्वाभिमान अण्णाभाऊंनी पटवून जाज्वल्य चळवळ उभी केली. त्या काळात शाहिरी एक हे एक लोक चळवळीचे मोठे साधन होते. म्हणूनच अण्णाभाऊ आजही अजरामर आहेत. आजही त्यांचे विचार मराठी माणसाला व चळवळीला प्रेरणादायीच आहेत. आजच्या दिवशी त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. वंचित घटकच्या अन्यायाला खरी वाचा फोडली ती साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या गीतांनी. त्यांच्या कार्यामुळेच अन्याय दूर होण्यास चालना मिळाली. याच पार्श्वभूमीवर आज साहित्य सम्राट डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथीनिमित्त नंदुरबार शहरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक, स्टेशन रोड, नंदुरबार व नंदुरबार नगर परिषद येथे सर्व समाज बांधव व नंदुरबार नगर परिषदेचे कर्मचाऱ्यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या छोटेखानी कार्यक्रमाला गणेश साठे, मुकेश जाधव, जितेंद्र खवडे, विजय साठे, संजय पगारे, मुकेश सोनवणे, राज पगारे, गणेश खैरनार, कृष्णा कडरे, जितेंद्र खैरनार, भावेश पगारे, नंदुरबार नगर परिषदेचे कर्मचारी उपस्थित होते. यावेळी संजय माळी यांनी मनोगत व्यक्त केले. Bureau report, Nandurbar.